श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 37वा. महाराज, माझा पिता जो सूर्य, त्याच्या आज्ञेत मी राहते. कन्या या जनकाच्या ताब्यात असतात. आपणासारखा लोकविस्तृत प्रतापी राजा पती असावा हे कोणत्या कन्येला वाटणार नाही. पण या तप्तीला प्राप्त करण्याचा एकच उपाय आहे. आपण सूर्याची आराधना आणखी करा. आपण तप करता ते सूर्यासाठीच, हे मला ठाऊक आहे. ते तप इतके झाले म्हणून मी दृष्टीस तरी पडले, पण तपस्व्याला असा मोह पडता कामा नये. आपण सूर्याजवळ मागणी करा की त्याने कन्यादान केले तरच मी आपली होईल. तप्ती पुन्हा अंतर्धान पावली. राजा निश्चेष्ट पडला. पुष्कळ वेळाने त्याचा लोकांना शोध लागला. त्याला शुद्धीवर आणले. राजाने साऱ्यांना परत पाठवले. तप्तीने सांगितल्याप्रमाणे सूर्य उपासना करणे हेच त्याच्या मनाने घेतले होते. एका अमात्याला त्याने जवळ ठेवले. मग त्याने आपले गुरु वशिष्ठ यांचे ध्यान केले. 12 दिवसांनी वशिष्ठ सन्मुख आले. ते येताच राजाने दंडवत घातले. राजाला तप्ती ही सूर्यकन्या हवी आहे हे त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले होते. ते स्वतःच सूर्याला भेटण्यासाठी दिव्य देहाने गेले. सूर्याने त्यांची मागणी मान्य केली व तप्ती त्यांच्या स्वाधीन केली. ते राजाजवळ तिला घेऊन आले व राजाचा आणि तिचा विवाह त्यांनी करून दिला. तो तेजस्वी राजा संवरण व ती सूर्यकन्या तप्ती त्यानंतर 12 वर्षानंदाने क्रीडा करत राहिली. राज्याकडे त्यांचे पूर्ण दुर्लक्ष झाले. त्यामुळे अवर्षण पडले. प्रजा धर्महीन झाली. लोक अन्नासाठी देशोधडीला लागले. सर्वत्र हाहाकार झाला. तेव्हा हे अर्जुना, पुन्हा वशिष्ठ आले. त्यांनी राजाला व तप्तीला राजकार्यात लक्ष घालण्यास सांगितले. लोकांना नियम लावून दिले. मग पुन्हा इंद्र पर्जन्याचा वर्षाव करू लागला. पुन्हा सर्वत्र आनंदी आनंद झाला. अर्जुना, ती तप्ती ही तुमच्या कुरूंची माता होय, म्हणून मी तुला तापत्य म्हटले. त्या गोष्टीमुळे अर्जुनाची जिज्ञासा अधिकच जागृत झाली. त्याने वसिष्ठांचे सर्वच वृत्त विचारले. तेव्हा गंधर्वाने वसिष्ठांची गौरवगाथा त्याला सांगितली. त्यांची स्थितप्रज्ञता, शांती, ज्ञान, तप, ब्रह्मतेज, विश्वामित्राचा त्यांनी केलेला गौरव, कामधेनूचे विश्वामित्राने केलेले अपहरण, वसिष्ठांच्या शांतीमुळे कामधेनूने स्वतःच्या शरीरातून निर्माण केलेले सैन्य, त्याने विश्वामित्रांचा केलेला पराभव, विश्वामित्राची तपश्चर्या, त्यांना राजर्षी म्हणून मिळालेला मान, मग ब्रह्मर्षी म्हणून झालेली त्यांची शांत वृत्ती, ही सर्व कथा त्या गंधर्वाने अर्जुनाला सांगितली. सौतींनी हा सर्व वृत्तांत सभेतील श्रोत्यांना थोडक्यात सांगितला, कारण ती पुरातन कथा त्या बहुश्रुत ऋषींना आधीच पुष्कळशी विदित होती. पण सौती पुढे म्हणाले की एवढे स्थितप्रज्ञ वसिष्ठ, पण ते सुद्धा जीवाला वैतागून आत्महत्या करायला निघाले होते, हे माहीत आहे का तुम्हाला? काय काय वसिष्ठ आणि आत्महत्या? सभेतून एकच आश्चर्य उद्गार निघाला. तेव्हा सौती म्हणाली की श्रोते हो, निराशा हा रोग भल्या भल्या माणसालाही पछाडतो. वसिष्ठही त्याला अपवाद नव्हते. गंधर्व अर्जुनाला गोष्ट सांगत होते, त्यात त्यांनी वसिष्ठांचे सर्व नैराश्यही सांगितले. मग आता सांगा ना आम्हाला, एक जण म्हणाला. दुसऱ्याने म्हटले की सौती महाराज, आम्हाला काही गोष्टी ठाऊक आहेत, पण सगळ्या गोष्टी नीट व संपूर्णपणे कुठे ठाऊक आहेत?
तेच तर आहे. तुम्ही ऐकता पण नीट लक्षात ठेवत नसाल. आता ही वसिष्ठांचीच गोष्ट घ्या ना. त्यात त्यांचा मुलगा शक्ती कल्माषपादाचे व त्याचे भांडण. नरमांस भक्षक झालेला कल्माषपाद वसिष्ठांच्या शक्तीचेच त्याने केलेले भक्षण. अहो, एक का दोन, कितीतरी गोष्टी आहेत. सवती चटकदारपणे सांगू लागले. असे मधाचे बोट नका लावू, गोष्टी सगळे सांगा. श्रोते म्हणू लागले. पण अंधार पडायला वेळ तो कितीच आहे, पाहिलं का? वृक्षांच्या शेंड्यावरच्या किरणांनी लुप्त होऊन वर मेघांवर उड्या मारल्या आहेत. तुम्ही ऐकायला लागलात नि मी सांगायला लागलो की स्थळ काळाचे भान राहत नाही. पहा, आता वसिष्ठांच्या आत्महत्येच्या विफल प्रयत्नांची गोष्ट उद्याच सांगू. सवतींचा निर्णय कोणालाच आवडला नाही. शौनकांनीही सवतींना गोष्ट त्यावेळी सांगण्याची विनंती केली, पण सौम्यपणे सवतींनी मावळत्या सूर्याकडे वळून नमन केले व ते उठले. निरुपायाने श्रोतेही उठले. आता उद्यापर्यंत उत्कंठा दाबून धरलीच पाहिजे. अशा प्रकारे श्रोते, महाभारतातील आदिपर्वातील 13 प्रकरणं संपलेली आहेत. आता 14वं प्रकरण पाहणार आहोत आपण, वसिष्ठांचे चरित्र. दुसऱ्या दिवशी दुपारी सभास्थानी जेव्हा सर्व श्रोते स्वस्थानी बसले तेव्हा सौती म्हणाले, श्रोते हो, वसिष्ठांची सगळी गोष्ट मी आज सांगणार आहे. काल थोडक्यात सांगितली, पण कोणाचे समाधान झाले नाही. गंधर्वांनी अर्जुनाला ती गोष्ट सांगितली होती. राजाला पुरोहित फारच आवश्यक असतो हे पटवून देण्यासाठी ही जुनी गोष्ट पांडवांना ते पांचाल देशाकडे जात असताना सांगितली गेली, हे लक्षात ठेवा. कारण मी मधून मधून जुन्या कथा सांगतोय, पण त्यात मूळ कथानकाचे स्मरण राहिले तर बरे. सभेतील काही श्रोते हसले. सौती पुढे सांगू लागले, कान्यकुब्ज देशात कुशिक पुत्र गाधी म्हणून एक राजा होता. त्याचा विश्वामित्र हा पुत्र. तो एकदा आपल्या अमात्यासह मरुदेशातील रानात मृगयेसाठी गेला होता. खूप हिंडून त्याने काही डुकरे, हरिणे आदी पशु मारले. मृगयेच्या श्रमांनी तो थकला. त्याला तहान लागली तेव्हा वसिष्ठांचा आश्रम त्यावेळी जवळच होता. तेथे तो अमात्यांसह गेला. बरोबर पुष्कळ सैनिकही होते. वसिष्ठांचा आश्रम खूप मोठा होता. त्यांचे शिष्य पुष्कळ होते. तिथे सर्व साहित्य भरपूर होते. खाण्यापिण्याची चंगळ होती. ऋषी असून वसिष्ठ मोठ्या वैभवात राहत होते. त्यांनी त्या सर्वांचे इतके व्यवस्थित आतिथ्य केले की विश्वामित्र थक्क झाले. एकही सुखसोय कमी पडली नाही. विश्वामित्राने विचार केला, हा तापसी ऋषी ह्या आश्रमात काही कशाची वान पडत नाही. राजप्रसादात सुद्धा असे उत्कृष्ट अन्न पानादी मिळत नाही. हे सर्व आले कुठून काही कळत नाही. जे मागावे ते आपले लगेच देतात. छे, मूळ कारण शोधल्याशिवाय मन स्वस्थ बसत नाही. विश्वामित्रांनी आपल्या अमात्यासह आश्रमाच्या आजूबाजू शोध घेतला. तो त्यांना आश्रमातली कामधेनू दिसली. तिच्यासमोर उभे राहून तिला वंदन करून मागावे ते मिळत होते. अमात्य, ही धेनू राजाच्या घरी शोभेल की या तपस्वी दरिद्री ब्राह्मणाकडे? अर्थात राजाकडे शोभेल. मग जात वसिष्ठांना सांग माझा निरोप. काय सांगू? सांगा, ही कामधेनू सुलक्षणी आहे, ती आम्हाला द्या.
सांगतो, पण त्यांनी नाही दिली तर? तर मी आहेच, मी सांगतो मग काय करायचे ते. अमात्य गेला तसाच परत आला. काय म्हणतायत वसिष्ठ? तो अमात्य म्हणाला, मी गेलोच नाही. आपण राजपुत्र वसिष्ठ महर्षी, आपण स्वतःच विचारले तर शोभून दिसेल. खरेच की ते वयानेही मोठे आहेत, मीच येतो. विश्वामित्र काय म्हणता, सर्व समाधान आहे ना? वसिष्ठांनी बाहेर येत विचारले. चापचून विश्वामित्राने मागे पाहिले, लगेच मन सावरले, विचार दृढ केले आणि म्हणाले, ऋषीवर्य, एकंदरीत सर्व गोष्टींचे आश्चर्य वाटले. ही सर्व सामग्री आपण कशी उपलब्ध केलीत? राजपुत्रा, ही नंदिनी आहे ना, कामधेनूच आहे ती. तिच्या कृपेने सर्व ठीक चालले आहे. ऋषीवर्य, एक विचारू, राग नाही ना येणार? विचार राजपुत्रा. अरे मला राग कशाला येईल? ही धेनुरूपी रत्न आपण मला द्यावे, तिचा उपयोग साऱ्या कान्यकुब्ज देशाला होईल. मी राजगृहात तिला नेईल. विश्वामित्र सरळपणे म्हणाले. अरे नको रे राजा, आश्रमात येणाऱ्या अतिथींना देवता, पितर व यज्ञ यासाठी असे सर्व उपयोगासाठी दूध, घृतादी पदार्थ लागतात, ते कसे मिळणार? वसिष्ठ मुने, हजारो गायी हिच्या बदल्यात तुम्हाला देतो, राज्याचा काही भाग देतो, तुमचे सर्व काम होईल. राजपुत्रा, ही कामधेनू आहे. मग काय झाले? साऱ्या राज्याला हिचा उपयोग जास्त. देणार का की बळाने घेऊन जाऊ? विश्वामित्रा, तुझ्याजवळ सैन्य आहे, सत्ता आहे, तू काहीही करू शकतोस, मी कोण अडवणार? हा, असं बोला ऋषीवर्य. चला रे, धरा दावे, सोडवा तिला गव्हाणीतून. सैन्यातला धृष्टपुष्ट सैनिकांना लगोलग विश्वामित्र म्हणाले. सैनिक धावले, दंडुक्याचे प्रहार नंदिनीवर पडू लागले. तिचे दावे तोडले त्यांनी. त्या क्षणी ती जी पळाली ती हमरत हमरत वसिष्ठांकडे आली. मार चुकवी तिकडे तिकडे धावली, पुन्हा वसिष्ठांकडे आली. नंदिनी, मी काय करणार? मी सत्वगुणी ब्राह्मण, मला विश्वामित्रांचे पारिपत्य करायचे नाही. वसिष्ठ म्हणाले. ती म्हणाली, भगवन, मला मार पडतो आहे, तुम्हाला काहीच दया येत नाही काय? ते म्हणाले, बळाने तो नेत आहे, पराक्रम हे त्याचे बळ आहे, माझे बळ क्षमेत आहे. तुला रुचत असेल तर तू जा. म्हणजे तुम्ही माझा त्याग केलात की काय? छे, मी त्याग नाही केला, पण तुला शक्य असेल तर रहा. पण हा तुझा वत्स पहा, त्यालाही ते मारत आहेत. शक्य असेल तर रहा. ठीक आहे, आता मीच करते प्रतिकार, नंदिनी म्हणाली. त्या कामधेनूने आपले रूप भयंकर उग्र केले. तिला पाहून काही सैनिक घाबरले, पण त्यांनी पुनश्च धैर्याने काठ्या चालवल्या. तेव्हा तिने स्वतःच्या शरीरातून इंगळ्या उत्पन्न केल्या आणि नाना जातीचे यवन व म्लेंछ सैनिक तिच्या देहातून बाहेर पडले आणि त्यांनी विश्वामित्राच्या सैनिकांना पराभूत केले. त्यांनी कोणाचाही प्राण न घेता सर्वांना 12 कोस दूर पळवून लावले. तेव्हा मात्र विश्वामित्रांनी धेनू नेण्याचा नाद सोडून दिला. त्यांनी क्षात्रतेजापेक्षा ब्रह्मतेज अधिक श्रेष्ठ आहे असे समजून नंतर फार दीर्घ तपश्चर्या केली व ब्रह्मर्षी म्हणून मोठा मान मिळवला.